यांच्यामध्ये चालू असलेली लढत आहे.
या ओव्हरला एक दोन विकेट पडतील बघ.
बसले उलटे जागे बसले बोल. पत्र आहेत ना तिकडे, जिंदगी ऊन नाही येणार आपल्याला.
आता काय करायचा? इकडं बघ ना, इथं समोर जरा सरक ना तर ते पुरे सरक. आता काय करतो?
तर अरुण भोईर शुभ आगमन, स्वागत असेल. तर या ठिकाणी सामना सुरू होते, चार षटकांची लढत असेल. या दोन टीम मध्ये सेकंड राऊंडची पहिली मॅच टॉस जिंकलाय गावदेवी किरवली टीमला. फिल्डिंग करण्याचा निर्णय राहिलाय.
एक दोन प्लेअर ना गेलं तर लगे नाव चेंज.
नवनाथ गायकर पहिला मॅचचा हिरो पाहताय, अतिशय चांगला खेळ नवनाथ गायकरच्या माध्यमातून राहिलाय. अष्टवली कामगिरी त्या समेत एका बाजूला विचार राजेश भोईर तुर्भे टीमच्या माध्यमातून चांगला खेळ त्याच्या माध्यमातून देखील राहिलाय. त्यामुळे मॅच अतिशय चांगली रंगतदार तुम्हाला पाहायला मिळेल दोन टीम मध्ये. तर सलामी जोडे मैदानावरती ओपनिंग ब्लास्टर तुम्ही पाहताय टीम गावदेवी तुर्भे टीमच्या माध्यमातून राजेश भोईर आणि त्याला साथ देणारा कॉर्नर तुम्ही पाहताय मोहन भोईरला. सामना देखील सुरू होतोय. दोन आघाडीचे फलंदाज मैदानावरती जात असताना सेकंड राऊंडची पहिली मॅच इथून जिंकणारा संघ सरळ सुपर एट मध्ये असेल. ज्यासाठी चालू असेल लढत तुम्ही पाहताय या दोन टीम मध्ये गावदेवी किरवली त्यांच्या अगेन्स्ट गावदेवी तुर्भे पंचांचा ग्रीन सिग्नल सामना या ठिकाणी सुरू होतोय. पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये नवनाथ गायकर पहिला चेंडू अगदी कोला टाकला आहे नवनाथ गायकरनं. क्षेत्ररक्षक आहेत वाईडिश लॉंग ऑफ मध्ये वेदांत त्या ठिकाणी. नंतर पहिल्या बॉलवर सिंगल, पहिल्या चेंडू लॉर्ड फोल्डर्स अगदी कोला टाकला चेंडू होता, सन्मान दिला मोहन भोईरनं. आणि ऍक्शन जर पाहिले आपण नवनाथ गायकरची तर ऑस्ट्रेलियन संघाचा मिचेल स्टार्क अशा प्रकारे काहीतरी गोंधळाची ऍक्शन तुम्ही त्याची पाहताय.
ते गुलशन कुठे
राजेश भोईर मागच्या मॅचचा हिरो तुम्ही पाहताय,
स्टेजवर?
भरपूर वेग आहे नवनाथकडे.
हा
पुन्हा एकदा फुलटॉस त्याच दिशेने पुढे आलाय वाईडिश लॉंग ऑफ फिल्डिंग डिपार्टमेंट सज्ज.
विकेट विकेट हॅट्रिकला नवनाथ गायकवाडला तीन हजारला.
पॉवर प्ले म्हटलं की ज्या दिशेने तुम्ही क्षेत्ररक्षण सजवलंय त्या प्रकारची गोलंदाजी होणं हे गरजेचं असतं.
आता दोनच राहिलं आता.
आणि आतापर्यंत या दोन चेंडूवरती चेस पाहिला आपण, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही क्षेत्ररक्षण सजवलं त्या प्रकारची गोलंदाजी नवनाथ गायकरनं आतापर्यंत केली.
तीन हजार आपल्याला कोणला पण गोलंदाजांना
दोन चेंडू सरळ वाईडिश लॉंग ऑफ क्षेत्ररक्षक तैनात केला.
विकेट हॅट्रिकसाठी तीन हजार. नितेश पाटील.
हा चेंडू सोडून दिलाय, कदाचित उजव्या यष्टीच्या भरपूर बाहेर जाणार चेंडू. पंच आमच्या डबालत्यात सांगतायत पहिली अवांतर धाव येत असताना तुम्ही पाहता वाईट बॉल, एक्स्ट्रा धाव धावफलकावरती ऍड होत आहे. अगदी टोटल पुढे जात असताना तीन या आकड्यावरती. हा चेंडू फटका बसला, क्षेत्ररक्षक जज करतोय लॉंग ऑफ मध्ये झाला क्लोज आणि येथे मात्र मोहन भोईरला परतावं लागेल.
हा.
जबरदस्त गोलंदाजी करत असताना नवनाथ गायकर ज्या प्रकारे क्षेत्ररक्षण सजवलंय, कारण की पॉवर प्ले म्हटलं की फक्त दोन क्षेत्ररक्षक तुम्ही सीमालगत लावू शकता आणि अशा मुमेंटला ज्या प्रकारे वाईडिश लॉंग ऑफ आहे, त्यानंतर डीप विकेट आणि तीन चेंडू फेकले, तीन चेंडूंचा विचार केला, तिन्ही चेंडू वाईडिश लॉंग ऑफच्या क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये आला आणि त्यामध्ये एक विकेट प्रस्थापित केल्या नवनाथ गायकरना. या दरम्यान आमचे मान्य निलेश पाटील किरवली, नितेश पाटील किरवली यांना विनंती असेल आपण या अतिथी कक्षामध्ये आपलं स्वागत असेल. तर नितेश पाटील यांच्याकडनं सलग तीन विकेट किरवली संघाचा कोणताही गोलंदाज पटकावेल तर तीन हजार रुपयाचं कॅश प्राईज असेल. तर हॅट्रिकसाठी सुवर्ण संधी असेल किरवली संघाच्या गोलंदाजांना, कारण की तीन हजार रुपयाचा कॅश प्राईज नितेश पाटील यांच्याकडनं लावण्यात आलाय. नवीन गोलंदाज करतोय गोलंदाज नवनाथ गायकर ज्या प्रकारे पॉवर प्ले मध्ये मी म्हणेन मुभा असते फलंदाज, परंतु अशा मुमेंटला पूर्णपणे तुर्भे संघाच्या या फलंदाजाला कोणतीही संधी देण्यात येत नाही मोठ्या दिल्यापासून. याचाच कारण अनुभव नवनाथ गायकर आतापर्यंत दाखवलाय. दोन विकेट मिळवल्या आहेत तुर्भे तुर्भे संघ थोडासा अडचणीमध्ये पाहत आहे.
कारण की एकही मोठा फटका या पॉवर प्लेच्या षटकामध्ये पाहायला मिळाला नाही. पहिल्या मॅच मध्ये देखील गोलंदाजी भरपूर चांगली राहिली होती टीम गावदेवी किरवली टीमच्या माध्यमातून, कारण की विरोधी संघ होता वाकळण, त्या संघाला फक्त चाळीस धावसंख्येवरती रोखलं होतं पाच षटकामध्ये. आणि त्याच प्रकारे सुरुवात ह्या मॅच मध्ये पहिल्याच ओव्हरमध्ये नवनाथ गायकर करून देतोय,
हॅट्रिक जे दिला बरं.
कॅपीला बसू लगेच,
तीन बॅट येईल त्याला ते.
कारण की दोन महत्वाचे फलंदाज बाद केले मोहन भोईर, त्यानंतर विराज पाटील आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर धावसंख्या धावफलकावरती फक्त आहेत तर तीन, म्हणजे
कॅपीला बसू लगेच.
दोन विकेट आहे ना त्याला.
कुठे गेलं जबरदस्त कामगिरी. हॅट्रिक बॉल आता मात्र हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती असेल गोलंदाज नवनाथ गायकर, ज्या प्रकारे पारितोषिक लावण्यात आलंय नितेश पाटील यांच्याकडनं विकेट हॅट्रिकसाठी तीन हजार रुपयाचं, आणि
झाला आवड झाला तो काय एल बी आवडून. तीन विकेटला तीन
जंबालू मैदानात जेवण जा.
ह्या बॉलला जर विकेट आली तर विकेट हॅट्रिक संपन्न करू शकेल ते म्हणजेच नवनाथ गायकर.
नंतर देव तुला
अनुभव एक्सपिरियन्स काय असतं हे भरपूर चांगलं माहिती आहे आणि आतापर्यंत चांगली कामगिरी. हा चेंडू पहा अतिशय तिखट बाउन्सर होता, वन भन्नाट वेगळ्या चेंडूमध्ये
वाचवलं वाटतं रे.
वाचवलं नाही.
होते. गुडनेस स्पॉटवर चेंडू टेकअप केलं, सगळं यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावलाय चेंडू, बॅटचा कोणताही संपर्क होत नाही, डॉट बॉल.
हे एक बॉल कशी बोलते तू?
तर दरम्यान आमचे मान्यवर प्रशांत पाटील आणि त्यांना मयूर पाटील तिथे शुभागमन झाले, विनंती असेल आपण या की चांगले खेळवले आहेत ते किरवली संघाचे.
हा.
डायरेक्ट हिट, डायरेक्ट हिट नाही झालं, परंतु शेवटचा बॉल देखील डॉट.
अरे एक जण की आतला जावा, एक जण मागं राहा असेल.
पहिले षटक राहिलं टीम गावदेवी किरवली टीमच्या नावावरती, कारण की पहिल्या पॉवर प्ले ओव्हर मध्ये फक्त आल्या तीन धावा आणि दोन सफलता मिळवल्या नवनाथ गायकरना.
तीन धावा दोन सफलता. मी बोललो ना ओव्हरला दोन हेच विकेट.
जबरदस्त कामगिरी नवनाथ गायकरची राहिली आहे. मागच्या मॅच मध्ये देखील जर मागच्या मॅचचा आपण विश्लेषण पाहिलं, पहिल्या षटकामध्ये पॉवर प्ले फक्त नवनाथ गायकरनं पट खर्च केले होते, एक विकेट मिळवली होती, परंतु यावेळेला त्यापेक्षाहून चांगली कामगिरी केली आहे, कारण की पहिल्या पॉवर प्ले मध्ये तीन धावा, त्यानंतर दोन विकेट, म्हणजे कुठे ना अतिशय चांगली कामगिरी राहिली नवनाथ गायकरची.
मी ते शेट पैसे लावून की live चालू.
परंतु तुर्भे संघासाठी चिंतेची बाब आहे, परंतु बेनिफिट असेल कारण की राजेश भोईर अद्याप मैदानावरती आहे, त्यामुळे मी म्हणेन चांगल्या स्थितीमध्ये नेऊन देऊ शकेल. तर राजेश भोईरने इथून चांगली इनिंग साकारली तर टीम चांगल्या स्थितीमध्ये येऊन ढपेल. त्या अनुषंगानं राजेश भोईरला खेळपट्टीवरती थांबणं गरजेचं असेल, मोठे फटके येणं गरजेचं असेल. पहिल्या मॅच मध्ये काहीतरी अशी स्थिती होती, राजाराणी गोटच्या विरुद्ध खेळत असताना पहिल्या दोन षटकामध्ये अगदी कमी धावसंख्या होत्या, परंतु शेवटच्या दोन ओव्हरमध्ये राजेश
ओव्हर आहे ना शंक्याला चालवा पाहिजे होता.
ए खुर्ची द्याव की उभा राहायला खुर्ची द्याव.
भोईर बरसला होता टीम गावदेवी तुर्भे टीमसाठी आणि तेथून चौसष्ट धावसंख्या बनवल्या होत्या. त्या अनुषंगानं या मॅच मध्ये देखील आशा असतील गावदेवी तुर्भे टीमला बॅट्समन राजेश भोईर करणं, तर राजेश भोईर ती कमतरता पूर्ण करावी लागेल या मॅच मध्ये देखील. प्रेशर असेल तर राजेश भोईरवरती, परंतु इथून एक पार्टनरशिप बिल्ड करावी लागेल, एक भागीदारीची गरज आहे गावदेवी तुर्भे टीमसाठी. हा चेंडू कट करायचा होता, चेंडू पडल्यानंतर बाहेर दिशेने वळण घेतो, चेंडू बॅटचा संपर्क होत नाही, डॉट बॉल. ज्या प्रकारे सुरुवात केली होती त्या मॅच मध्ये
विकी हुशार राहा, इकडे येईल बोल.
सागर पाटील देखील चांगला गोलंदाज
या साईडला गेलतो जास्त
चौकात
अष्टपैलू कामगिरी सातत्याने
वाटतं.
मारेल तो चौकात, चौकात मारेल.
राहिली आहे. टीम गावदेवी पहिलचे डॉट फेकलाय. लेफ्ट आर्म कोणता फटका बसला, चेंडू हवेचा, स्वतः गोलंदाज येथे मात्र पटाम बॉल, फलंदाज बाद. मोठी विकेट. राजेश भोईर हा मोठा झाला घालायला लागलाय. मी म्हणेन पाहायला गेलं तर राजेश भोईरला परतावं लागतंय. मोठी विकेट सागर पाटीलला मिळत्या आणि राजेश भोईर देखील नाराज करतोय आपल्या पाठीराख्यांना, खेळाडूंना नाराज करतोय.